नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून अतिशय दुःखद बातमी प्रेक्षकांसमोर आलेली असून एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्याने नुकताच या जगाचा निरोप घेतला आहे. चला तर पाहूयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेते आर विजयकुमार यांचं बुधवारी 15 जानेवारी 2025 रोजी निधन झालंय. विजयकुमार यांना sarigama viji या नावाने ओळखले जायचे. ते मृत्यूसमयी 77 वर्षाचे होते. त्यांना अचानक प्रकृती अस्वास्थ्या कारणाने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांची प्रकृती जास्तच खालावली. पुढे त्यांच्या शरीरातील अंग निकामी झाले. बुधवारी सकाळी 9:30 वाजता त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी कळत आहे. sarigama viji यांनी 1975 साली कन्नड फिल्म बेलवलदा मदिलल्ली या चित्रपटातून अभिनय करिअरला सुरुवात केली होती. sarigama viji यांनी कन्नड चित्रपटसृष्टीत 269 चित्रपटात काम केले. त्यांनी 80 चित्रपटाचे सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केले. अभिनेता विजयकुमार यांना संसारवल्ली सारिगमा या नाटकासाठी ओळखल्या जाते. अभिनेते sarigama viji यांचे सुपुत्र रोहित यांनी वडिलांच्या निधनाची बातमी सार्वजनिक केलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते आर विजयकुमार म्हणजे sarigama viji यांना भावपूर्ण श्रद्धांजली.